नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर सर्वांना सर्वप्रथम लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. महालक्ष्मी तुमच्या साऱ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या आयुष्यात भरभराटी हो, ही माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. तर चला, सकाळचं काम वगैरे सर्व काही आवरलेलं आहे. सकाळी उठले, अगोदर देवाची देवपूजा करून घेतली आणि आपले म्हणजे पूजाचे भांडे असते ते पूर्ण भांडे साफ करून घेतले, कारण रात्रीच्या वेळेस पुन्हा जास्त तकलीफ म्हणजे त्रास होत नाही किंवा आपल्याला वेळ लागत नाही. तर अगोदरच मी सगळं तयार करून ठेवलं आहे. आणि आपलं जे आता थोडीशी क्रिएटिव्हिटी करायला आहे पूजाचं, त्यांना पण करून करायला लागलं आहे, ते पण दाखवते तुम्हाला. तर सकाळचं आजचं आवरलं आहे. आज सकाळी साधारणच केलं, आता बटाट्याची भाजी पोळी केली आहे. संध्याकाळी आता पुरण घालायचं आहे, त्याच्यामुळे. आणि बाहेर आता बाहेर थोडंसं आजीकडं आता जाऊन येते 10 वाजता लवकरच. आजीकडं जाऊन आलं म्हणजे पुन्हा थोडंसं बाहेर बी जायचं आहे दीदीसोबत. तिकडून आलं की आपलं राहिलेलं आता फुलं आणायचे, तर फुलं, फळं आणि अजून वही, बत्ताशे, प्रसादाचं सामान बी थोडंसं आणायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं जाऊन यावं बाहेर. जाऊन येत आता मिस्टरांना सांगितलं, पण त्यांची बँक काल 2-3 दिवस सुट्टी असल्यामुळं बँकेला थोडा जास्त वेळ लागणार आहे त्यांना घरी यायला. पण त्याच्यामुळे सगळी तयारी आता करून ठेवते मी, जे करायला आहे काहीतरी. तर मस्त अशी रांगोळ काढली लेकरांनी सकाळीच. आवरलं आहे. तर बेसनाच्या लाडूचं करायची रेसिपी. तर कालच्या करंज्या खूप मस्त झाल्या ताईंनो, खुसखुस बी झाल्या त्या छान अशा. तर चला, आज आजीकडे लवकर जायचं आहे थोडंसं, कारण लवकर यायचं आहे खालून, त्याच्यामुळं. चला, आले घरात. नाही, तुझं नाही बाबू. आपलं घरातलं बी सगळं आवरलं आहे, भांडे वगैरे घासून घेतले आणि थोडंसं फिल्टर बी साफ करून घेतलं. स्वयंपाक वगैरे झाला आहे सर्व काही. सगळे त्यांनी गेले सकाळीच, पिलू गेली सकाळी आंटीकडं. बघू आता अजून. बघा, ही आपली झाली सकाळी सकाळी पूजा. केळाचा नैवेद्य दाखवून घेतला, खाली ड्रायफ्रूट्स ठेवलेत. आपला तेलाचा तुपाचा दिवा चालू आहे. हे पहा, आपले कालचे सजविलेले लाईटिंग लावलेली, आपले जैन लावले हे सगळं बघा मैत्रिणींनो.
हे दोन बोटातून फिरवायचं ते का आपल्याकडे हे होतं ना.
हे जसं म्हणलं ना की तुम्हाला हे ते तिळाचं तेल आणि काल मोहरीचं तेल आणलं, कारण मोहरीचं तेल हे आमुषा दिवशी दिवा चांगला असते लावलेला. तर त्याच्यामुळे आपली स्वामींची पूजा झाली, सगळ्या देवांना फुलं वगैरे सगळं वाहून घेतलं. चला, एकदा पूजा झाली की बाकीच्या कामाला आता निवांत होते. तुम्हाला म्हणलं ना मी भांडे वगैरे पूजाचे, आपलं कुंचन साफ करून घेतलं, तांब्या वगैरे सर्व काही असं व्यवस्थित करून घेतलं आहे. हे आपली सकाळची पूजा झाली, करंजीचा नैवेद्य दाखविला. आता सकाळी लवकर झाली होती पूजा 5:30ला, तर तुपाचा दिवा शांत झाला. हे पहा आपली पूजा, हे आपलं देवघर असं सजवलं आहे मस्त गोमातावरी.
आणि असं तर ही आपल्या जयची क्रिएटिव्हिटी बघा, असं करायला जय. बघा कसं छान आहे का. पूर्ण झाल्यास अजून दाखवते. हे अर्धवट झालं आहे बघा. तर बघा कशी वाटली मैत्रिणींनो आपल्या जयची क्रिएटिव्हिटी पूजेसाठी केली आहे. कसं वाटलं अजून पुढं दाखवेल तुम्हाला.
ते आपलं लक्ष्मीपूजन मैत्रिणींनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं, लक्ष्मीपूजनला कुंचम सेवा ही करायचीच करायची, कारण खूप छान असते कुंचम सेवा केलेली. तर मी आज आधी अगोदर पूजा मांडून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही दोघंही बसलो पूजाला. इथं आता हैदराबादमध्ये कसं आहे ना ताईंनो, आपलं ब्राह्मण मिळत नाही आणि जर भेटले तरी ते काय ते तेलुगूत मंत्र पडते ते आपल्याला माहीत नसते. त्याच्यामुळे आपली भोळी सेवा जसं आहे तसं आम्ही घरीच पूजा करून घेतली. मी, मुलं, आम्ही दोघं असं. आणि कुंचम भरून घेतलं मी. सकाळीच सगळी तयारी करून ठेवली होती. तर हे असं तुम्ही पण करत जा कुंचम सेवा. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अनुभव आहे बघा ह्याचा मला ताईंनो. मी काय असं काय नवस बोलून वगैरे घेतलं नव्हतं, पण मी सहज मला एक आवडलं आणि मला ती सेवा करायची होती, मनात बसली होती, म्हणून मी ते आणलं आणि ती सेवा चालू केली. कुठला नवस बोलले नव्हते, काही नव्हतं बघा. पण ते जेव्हापासून मी घरी आणले आणि जेव्हा बी करते ना पूजा, तर माझ्या मनाला एक समाधानी मिळते आणि त्याची मला प्रचिती, एक अनुभव पण आला बघा ताईंनो. त्याच्यामुळे तुम्ही पण हो जमत असेल तर कराच असं नाही आहे, पण जर तुम्हाला जमत असेल तर ते तुम्ही अवश्य करा. मी तर म्हणेल की अवश्य करा. शुक्रवार, मंगळवार, आमुषा आणि पौर्णिमा ह्या दिवशी त्याची पूजा करत जा, म्हणजे करतच जा. खूप छान अनुभव आहे. पूर्ण सगळ्या वस्तू जिथं आपण घेतोत ना तिथं सर्व काही देते. तर कुंचन म्हणलं का त्याच्यात जे बी भेटतंय, पवळा, मोती, सोनं चांदी तर आपल्याला घरीच टाकावं लागतंय. मोती पवळा बी आपल्याला घरीच. बाकीचं जे वस्तू असतात त्याच्यातल्या, जसं की कमळगट्ट्याच्या बिया, पुन्हा गोमती चक्र, हे शक्य माझ्याकडं ऑलरेडी 2 चांदीचे घरीच होते बघा ताईंनो. तर ते हळकुंड, लवंगा हे आपल्याकडं असतंच आहे सामान बाकीचं, ते टाकायचं. कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याचे बिया, म्हणजे जे महालक्ष्मीला प्रिय आहे ते त्याच्यात टाकून घ्यायचं. ते त्याच्यात जवळपास बाकी तरी माझ्याकडं पूर्ण सामान नाही आहे मैत्रिणींनो. ते काय झालं, एक छोटा नारळ एक मिळतं, ते नारळ त्या दुकानात मला मिळाला नाही. आणि पुन्हा विशेष म्हणजे फुलं, ते फुलं बी त्यांनी मला 2 डझन म्हणजे 6 5-5 द्या म्हणलं तर नाही म्हणले. ते किती भरपूर असे फुलं होते आणि त्याची किंमत पण भरपूर सांगू लागले ते. तेवढे फुलं आणून मी काय करू, त्याच्यामुळे मी ते फुलं पण कॅन्सल केले. ज्यावेळेस आता दुसऱ्या शॉपमध्ये मी एकदा जाऊन बघणार आहे, तिथं जर असे खुले जर ते फुलं दिले तर ते म्हणजे गोल्डन कलरचे आणि सिल्वर कलरचे असे 2 कलरचे फुलं असते, तर आपले कमळाचे फुलं, तर ते आणायचेत मला.
तरी अशी इथं पूजा आपली मांडून घेतली, कुंचम भरून घेतला, झालं सगळं. हे आपल्या जयची क्रिएटिव्हिटी बघा किती मस्त आहे हे. बघा अशी आपली आरती वगैरे झाली, देवीची आरती करून घेतली, वास्तूला आरती दिली, पुन्हा घराबाहेर तुळशीला आरती दिली, घरामध्ये आपल्या अन्नपूर्णा जिथं आपण स्वयंपाक करतो तिथं मी दर गुरुवारी जेव्हा बी मी आरती करते ना ताई ना, तिथं मी आरती देतच असते. तुम्ही पण देत जा, अशी छान वाटतंय. तरी अशी इथं पूजा आपली मांडून घेतली, कुंचम भरून घेतला, झालं सगळं. हे आपल्या जयची क्रिएटिव्हिटी बघा किती मस्त आहे हे.